गावच्या बातम्या बघायच्या का? गावच्या बातम्या आपल्याला बघा, इथून भेटतात. हे आमच्या इथे एक पुढारी आहे. इकडे सकाळ बसले. तर hello family, welcome to my new blog. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण खास होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्याने ज्याने सबस्क्राईब केले त्यांचं खरोखर मनापासून धन्यवाद. तर आपला आगळा वेगळा ब्लॉग चालू करूयात. तर let's go. मसाला करता करता मिक्सर बंद पडलेला, त्यामुळे मिक्सर दुरुस्तीला घेऊन आलतो. त्यामुळे काय मिक्सर काय लगेच दुरुस्त झाला, त्यामुळे जाऊया आता पहिला घरला, कारण मसाला पण थांबलाय आणि आपलं जेवण पण थांबलंय. Let's go. तसं आज रविवार आहे, त्यामुळे जरासं जेवण पण चालू आहे. वेळ झालाय तसा जेवणाला. मटण बिटन आणले, जरा कापून तेन घेऊया आणि जेवण लवकर आटपूया. तर आमचं चिकन तरी तयार व्हायलंय. तसं तांबडा पांढरा करणार होतो, तांबडा पांढरा काय आपल्याला येत नाही, त्यामुळे फक्त तांबडा करायचा आहे आपल्याला. पहिल्यांदा आपल्याला टाकून घ्यायला लागतंय, कारण काय माहितीये का, कारण आपलं शिजतंय जास्त. आणि हे बघा, असं जरासा कट बीट येतोय तरतरीत. तर पाय आपण पाणी पण टाकून घेऊया आणि रस्सा करूया. हा हा हा, मस्त. तर जरा मस्तपैकी रस्सा जरा उकळू दे, मग जरा बघूया कट बीट. तर बघू शकता कट कसा आलाय जेवणाला, कसा आहे रस्सा, टॉपचा झालाय टॉपचा. तर इकडे जरा चिकन 65 तेन करायचं चालू आहे, चिकन आणलेलं आहे त्यामुळं. गावच्या बातम्या बघायच्या का? गावच्या बातम्या आपल्याला बघा, इथून भेटतात. हे आमच्या इथे एक पुढारी आहे, इकडे सकाळ बसले. त्यामुळे अशा बातम्या आपल्याला रोज भेटण्याचं कारण हे आमचे सकाळ प्रत्येक गावात असतात, त्यामुळे बघायला भेटायचं होतं तर इथे भेटायचं. तर पब्लिक आता खाऊन पिऊन झाले, उरून बिवरून झाले माझं, आणि मी आता निघालो कोल्हापूरला. तर आपला भाऊ आता आलाय चप्पल घ्यायला. चप्पल नव्हतं, मग चप्पल एक घेतले. तसं बूट तर काही इथं नाही, आपण 15 तारखेच्या शिवाय, त्यामुळे बूट राहू दे, पण चप्पल घेतले, चांगले दिसते काय. हे एकदा फायनल घेऊया, नंतर बूटला आणि परत यायला लागणार आहे. आज मला वाटते माझं नॉनव्हेज जेवण आहे, आज दिवसभर नॉनव्हेज खायचं आहे मला, कारण आता चिकन 65 दिले ना, घरात सगळं मटन चिकन खाऊन आलोय, संध्याकाळी पण मटन चिकन, नुसतं आज नॉनव्हेज.
हे गाडीचे डिस्क पॅड बदलून घ्यायलोय.
सो आता जेवण वगैरे झालंय, त्यामुळे जेवण निघाले फिराय. त्यामुळे ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, आणि ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट करायला पण विसरू नका. तर बाय बाय, भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये.